बालाजी भाऊचं भाषण ऐकत होतो आणि कलीम भाईंनी सांगितलं की मी सर्वसामान्य माणूस आहे आणि समोरचे उमेदवार फार बलाढ्य आहेत. कलीम भाई, निवडणुकीत सगळ्यात हुशार जर कोण असेल तर तो मतदार आहे. जर पैशावर निवडणुका झाल्या असत्या तर टाटा, बिर्ला किंवा अंबानी, अडाणी ह्यांनी पाटील साहेब 300 मतदारसंघ देशातले विकत घेतले असते आणि 1-1 हजार कोटी रुपये टाकून 3 लाख कोटी रुपयात ते देशाचे पंतप्रधान झाले असते. पैसा हे निवडणुकीत सगळंच पैशाने होतं असं जर कुणाला वाटत असेल तर मला वाटतं ते चूक आहे. मागच्या निवडणुकीत ईव्हीएमचा परिणाम झाला पैशाच्या सोबत आणि लाडक्या बहिणीचा आणि पैशाला त्यांनी त्याला रूप दिलं. पण सर्वसामान्य माणूस हा कधीही सामान्य मतदाराला जर दोन चॉईस दिला, तुम्हाला करोडपती पाहिजे का रोडपती पाहिजे, तर सामान्य माणूस हा कधीही रोडपतीच निवडतो. कारण आपल्याला सहज उपलब्ध होणारा माणूस, त्याच्या हाताला धरून आपण काम सांगू शकतो. आपल्याला कधीही उपलब्ध होणारा माणूस हा पैशावाला माणूस कधीच आपल्याला उपलब्ध होत नाही. आणि आपलं मत हे आपलं मन आहे आणि मन हे विकायचं नसतं. ते मन हे कामाने जिंकायचं असतं, ते मन प्रेमाने जिंकायचं असतं. मन हे विकत भेटत नाही हे दाखवायची देखील ही निवडणूक आहे. मगाशी पाटील साहेब तुम्ही म्हणाले की आता म्हणायला लागले की अहमदपूरचं नाव बदलू. मला बालाजी भाऊ प्रश्न पडतो की ज्या ज्या वेळेला निवडणुका येतात त्या त्या वेळेला भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्यासोबत बसलेली ही सगळी गँग, आम्ही म्हणतो रोजगार द्या, महागाई कमी करा, जीएसटी आता तुम्ही थोडी कमी केली आणि तुम्ही नुसते नाव बदलल्यावर येता. पर तुम्ही महाराष्ट्रातले नाव बदलले, औरंगाबादचं संभाजीनगर केलं, छत्रपती संभाजीनगर, उस्मानाबादचं धाराशिव केलं, इस्लामपूरचं ईश्वरपूर केलं. तुमचं एवढं प्रेम महाराष्ट्रात होय, ते गुजरातचं अहमदाबादचं कधी नाव बदलणार आहेत भाऊ? गुजरातच्या अहमदाबादचं नाव बदला ना, तिथं तुमचेच पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत, तुमचे पंतप्रधान तिथले आहेत, तुमचे गृहमंत्री तिथले आहेत, तिथं तुमचा मुख्यमंत्री आहे. तुम्ही सुरतचं नाव बदलत नाही, अहमदाबादचं नाव बदलत नाही. असे 40 शहर मी तुम्हाला सांगू शकतो ज्याचे मोठाले शहराचे नाव हे मुस्लिम नावावरून आहे. काय बदल होणार आहे अहमदपूरमध्ये नाव बदलल्यावर? अरे अहमदपूरला पाणी पाहिजे, रस्ते पाहिजे, गटार पाहिजे, स्वच्छता पाहिजे, हे अहमदपूरकरांना तुमच्याकडून अपेक्षित आहे. नाव अहमदपूरचं तुम्ही तुमच्या नावाने ठेवीना, देवेंद्र फडणवीस पूर ठेवा, काय आमचं म्हणणं नाही. नाहीतर अजून अजितदादा पूर ठेवा.
पण ह्या अहमदपूरच्या प्रत्येक घरातल्या पोराच्या हाताला काम द्या. इथं स्वच्छता करा, इथले रस्ते चांगले करा, इथल्या नळाला 24 तास पाणी द्या. तुमचं का नाव ठेवीना? काय बाबासाहेब पाटील नगर करा. काय आमचं काय म्हणणं नाही हो. ते म्हणते ना, नाम में क्या रखा है, काम में. तुम्ही काम दाखवा आणि बस करा हो हे जातीवाद करणं. काय आपण काही म्हणलं ना तर हे तिथं जाणार, मंदिर मस्जिद, हिंदू मुस्लिम, ओबीसी मराठा, ह्या गोष्टीचा तुम्हाला कंटाळा नाही आला का? आम्ही म्हणतो वेदांत फॉक्सकॉन गुजरातला का गेली? त्या वेदांत फॉक्सकॉनमुळे आमच्या 2 लाख पोरांना नोकरी भेटली असती. टाटा एअरबस गुजरातला का गेली? सेफ्रॉन गुजरातला का गेलं? साडेला असता. अरे मग सगळेच तुम्ही गुजरातला पाठवता तर मता मागायला पण तुम्ही गुजरातलाच जा, महाराष्ट्रामध्ये कशाला मतं मागताय? आणि आपण रोजगाराचं बोलायला गेलो, महागाईचं बोलायला गेलो की हे म्हणते दादांचा भोंगा बंद केला पाहिजे. हे म्हणणार त्या मदरशावर हिरवा झेंडा काढून भगवा झेंडा लावला पाहिजे. हे म्हणणार की आता ह्या अहमदपूरचं नाव बदललं पाहिजे. अरे ह्या आमच्या समोरचे प्रश्न नाहीत. आमच्या हाताला काम नाही, आमच्या माय माऊलीला रोजगार मिळत नाही, आमच्या पोरांना रोजगार मिळत नाही, हा प्रश्न आमच्या समोर आहे. मी नेहमी भाषणात सांगतो पाटील साहेब, ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो, ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो, युवा बेरोजगार है पहले उसके निवालों की बात हो. मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना अजान से दिक्कत, मरते हुए जवान और खुदकुशी करते किसान से है. आज शेतकरी मरतोय, आत्महत्या करतोय. कोणत्या समाजाचा आहे शेतकरी? हिंदू समाजाचा नाही. आज त्यांच्या शेतीमालाला भाव मिळत नाही, अतिवृष्टी झाली तर त्यांना मदत मिळत नाही, त्याच्याकडे तुम्ही लक्ष देणार आहात की नाही? आज व्यापाऱ्यांना जीएसटीच्या माध्यमातून लुटलं. आज अनेक आतंकवादी हल्ले होत आहेत, त्याच्यात आमचे हजारो जवान शहीद होत आहेत, त्याच्याकडे तुमचं लक्ष नाही. आणि ह्यांनी एक नवीन एक फॅशन काढली पाटील साहेब, निवडणूक आली की एक गोष्ट नाही, बटेंगे तो कटेंगे. निवडणुकीतच बरं का फक्त, एरवी काही नाही. निवडणूक संपली की बटेंगे न कटेंगे या गायब. अरे पडेंगे तो बडेंगे असं म्हणा, पडेंगे तो बडेंगे ह्याच्याकडे लक्ष नाही, फक्त बटेंगे तो कटेंगे. आणि अजून एक नवीन, हिंदू खतरे में है. मला एक सांगा पाटील साहेब, मागच्या 150 वर्ष इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं, कधी तुमच्यापैकी कोणी वाचलंय का हो पत्रकार बांधव की इंग्रजाच्या काळात हिंदू खतरे में होते आणि हिंदूला वाचवायसाठी आक्रोश मोर्चा निघाला? वाचलं का तुम्ही?
त्याच्यानंतर 70 वर्ष काँग्रेसचं सरकार होतं. 10 वर्ष मनमोहन सिंग नावाचे शीख पंतप्रधान होते. काही दिवस अब्दुल कलाम राष्ट्रपती होते. त्यावेळेला कधी हिंदू समाजाला वाटलं का आम्ही खतऱ्यात आहे? कधी हिंदू आक्रोश मोर्चे निघले का? मग मागच्या 11 वर्षापासूनच हिंदू खतरे में असं वाटायला लागलं, हिंदू समाजाचे आक्रोश मोर्चे निघायला लागले. मग मला सांगा, मागच्या 11 वर्षापासून देशाचा पंतप्रधान कोण? कोण आहे? नरेंद्र मोदी. गृहमंत्री कोण? अमित शहा. राज्याचे मुख्यमंत्री कोण? दोन उपमुख्यमंत्री कोण? शिंदे आणि पवार. मग हे असेल आणि त्यांना जर मोर्चा करायची वेळ येत असेल तर ह्यांना कोणत्या फोकाने हाणलं पाहिजे? अरे मग तुम्ही खुर्च्यावर कशाला राहताय? जर आमच्या हिंदू समाजाला तुम्ही सत्तेत असताना असुरक्षित वाटत असेल तर हे तुमचं अपयश नाही? मग तुम्हाला सत्तेवर राहायचा काय नैतिक अधिकार आहे? अरे आमचा हिंदू बांधव खतऱ्यात नाही, आमचा मुसलमान खतऱ्यात नाही, तुमच्या खुर्च्या खतऱ्यात आहेत. आणि म्हणून तुम्ही निवडणूक आल्या की हिंदू मुस्लिम, मंदिर मस्जिद हे सगळं करायला लागला आणि उगाच देशभक्तीचे प्रमाणपत्र वाटत सुटते उगाच. आता कलीम भाईला बी वाटत सुटते. कलीमला करीत असतात का नगराध्यक्ष अहमदपूरचा? का कलीम भाई काय माणूस नाही? अब्दुल कलाम जर राष्ट्रपती होऊ शकतो या देशाचा, मौलाना आझाद जर या देशाचे पहिले शिक्षण मंत्री होऊ शकतात, आणि मी विनायक पाटील साहेब असतील, बालाजी भाऊ असतील, सगळ्या नेते मंडळीचे मनापासून आभार मानतो की जो सेक्युलर विचार आपण घेऊन कलीम भाईला उमेदवारी दिली आणि आपण सांगितलं की आम्ही सगळ्यांना थांबून कलीम भाईला त्या ठिकाणी उमेदवार केलं, त्याबद्दल आम्ही आपले मनापासून खरं तर आभार मानतो. हा देश काय कोणाच्या बापाची जहागीर नाही हो. आम्ही मौलाना आझादच्या विचाराला मानणारे लोक आहे. जे मौलाना आझाद काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष होते आणि इंग्रजांनी सांगितलं त्यांना बोलून घेऊन की मौलाना आझाद, आम्ही हिंदूंना वेगळा देश देतो आणि मुसलमानांना वेगळा देश देतो. त्यावेळेला मौलाना आझादांनी काँग्रेसवाल्यांना, काँग्रेसचे अध्यक्ष असताना इंग्रजांना सांगितलं की कुतुब मीनार पर आकर कोई फरिश्ता ये ऐलान कर दे, कुतुब मीनार पर आकर कोई फरिश्ता ये ऐलान कर दे कि हिंदू मुस्लिम की इत्तेहाद की कीमत पर अगर तुम्हें जनसुराज मिल जाए तो मुझे ऐसा जनसुराज नहीं चाहिए, क्योंकि जनसुराज न मिलने से सिर्फ हिंदुस्तान का नुकसान होगा, क्या नुकसान होगा. हे म्हणणाऱ्या मौलाना आझादचे आम्ही विचाराला मानणारे लोक आहे. आम्हाला काही कोणी जबरदस्ती या देशात ठेवलेलं नाही. आमचं ह्या देशावर प्रेम आहे म्हणून आम्ही या देशात राहिलेलो आहे. त्यामुळे ते प्रमाणपत्र वाटायचा अधिकार कुणालाच ह्यांना लोकांना नाही. आणि जे प्रमाणपत्र वाटतात ना, त्यांनी कधी स्वातंत्र्य लढाईत त्यांचं कोणी होतं का ते सांगायला पाहिजे. पण मुळात जाणीवपूर्वक निवडणूक आल्या की जातीवाद पेरायचं काम हे लोक करतात. आता इथले मंत्री आहेत, ते म्हणत असतील ना, हम सेक्युलर है, हमको वोट दो, बोलते की नाही?
मुस्लिम मोहल्ले में आने के बाद बोलते रहेंगे ना, हमारी पार्टी शाहू फुले आंबेडकर के विचारों को मानने वाली है, हम सेकुलर है, हमको वोट दो, बोलते क्या? त्या मंत्री महोदयांना मला एवढंच विचारायचंय की जर तुम्ही सेक्युलर पार्टी आहे, जर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांना कायदा आणला गेला लोकसभेत, त्यावेळेला तुमचा एकच खासदार आहे, त्या खासदाराचं नाव सुनील तटकरे, तुमच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत. त्या सुनील तटकरेंनी कुणाला मतदान केलं? वक्फ बोर्डाच्या कायद्याच्या बाजूने मतदान केलं. आमचे महाविकास आघाडी पवार साहेबाचे 8 खासदार आहेत, उद्धव साहेबाचे 9 खासदार आहेत, काँग्रेसचे 99 आहेत. आम्ही वक्फ बोर्डाच्या बिलाला विरोध केला आणि त्याच्या विरोधात मतदान केलं. जर तुम्ही सेक्युलर असते तर तुम्ही वक्फ बोर्डाच्या बिलाच्या विरोधात मतदान केलं असतं. बरं, तुमचे खासदारची संख्या बी किती? एक. एकटी काय फरक पडला असता? पण ह्यांचं कसं झालंय पाटील साहेब, गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत मुजरा. ते मकरंद अनासपुरेचा पिक्चर होता ना, तसं हे गल्लीत आले की गोंधळ करणारा, हम सेक्युलर है, हम शाहू फुले आंबेडकर वाले है. आणि दिल्लीत गेले की मोदी शहाच्या समोर मुजरा करणार, नाही आम्ही तुमचेच आहेत. म्हणजे अशी ह्यांची भाजप आणि अजितदादाची राष्ट्रवादी वेगळी लढत, बरोबर आहे ना? आता त्यांना विचारायला पाहिजे अजितदादाच्या राष्ट्रवादीवाल्याला, बाळासाहेब पाटील साहेबांना, की पाटील साहेब, तुमच्या पक्षाचे स्टार प्रचारक जे आमदार आहेत चांगले, त्या संग्राम जगतापला तुम्ही कधी प्रचाराला बोलावणार आहेत? ह्यांच्याच पक्षाचे आहेत ना. ज्या वेळेला संग्राम जगताप आमच्या समाजावर खालच्या पातळीवर जाऊन टीका करतात, आमच्या आया बहिणीपर्यंत पण ते जातात, त्यावेळेला जर तुम्ही सेक्युलर पार्टी आहे तर काय नाही आतापर्यंत संग्राम जगतापची तुम्ही हकालपट्टी केली? हा प्रश्न तुम्हाला विचारायला नाही पाहिजे. तुम्ही स्वतःला सेक्युलर म्हणून घेता, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे म्हणून घेता. भारतीय जनता पार्टीवाले राणे आणि पडळकरांच्या बाबतीत तुमचं काय मत आहे हे तुम्ही सांगायला नको. फक्त जाती जाती द्वेष घालायचा, विष पेरायचं आणि आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची. हे काँग्रेसमध्ये असताना इफ्तार पार्ट्या जोरात झोडीत होती. आता उगा पार्टी बदलली म्हणून बालाजीराव हे बदलले. इकडे होते तोपर्यंत हे सगळे इफ्तार पार्टीत मस्त जात होते. त्या आशिष शेलारचा एक व्हिडिओ ऐकला का तुम्ही? एक कुरेशी समाजाच्या मेळाव्यातला व्हिडिओ आहे, जरा तुम्ही नक्की वेळ काढून ऐका. एवढं कुरेशी समाजाबद्दल बोलतायत की स्वतःचं नाव त्यांनी आशिष कुरेशी करून घेतलंय त्याच्यात.
आणि नंतर म्हणजे जसं वारं येईल तसं वातावरण करायचं काम हे लोक करतात. म्हणून आपल्या मला सगळ्यांना विनंती करायची की ही निवडणूक खूप महत्वाची निवडणूक आहे. आता ते म्हणतील की महबूब आया था, वो दिल्ली के बाता बोल के गया, ये चुनाव गल्ली का है, अपने को दिल्ली का क्या करने का है? तो उनको बोलना पड़ेगा, अगर दिल्ली की घान साफ करनी है तो उसकी शुरुआत हमारे गल्ली से करना पड़ेगी. आम्हाला सरपंच करा, आम्हाला सदस्य करा, सोसायटीला म्हणतील आम्हाला सोसायटीचे संचालक करा. म्हणजे विरोधी पक्ष हा जिवंत ठेवायचा नाही. ही जी विकृत मानसिकता आहे, ह्या मानसिकतेला आपल्याला लगाम घालावा लागणार आहे. कारण इथं आपण सगळे लोकशाही मानणारे लोक आहेत आणि मला तर अभिमान आहे पाटील साहेब की माझा जन्म हा भारतात झाला, माझ्यासारख्या अल्पसंख्याक कार्यकर्त्याचा. कारण इथं सगळे जाती धर्म हे गुण्या गोविंदाने राहतात. इथं आमचा हिंदू धर्म भगवद्गीतेप्रमाणे चालतो, इथं आमचा इस्लाम धर्म कुराणाप्रमाणे चालतो, इथं आमचा ख्रिश्चन धर्म बायबल प्रमाणे चालतो, पण माझा भारत देश हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाप्रमाणे चालतो. त्यामुळे ह्या संविधानानं आम्हाला निवडणुका लढवायचा अधिकार दिलाय, ह्या संविधानानं आम्हाला मतदान करायचा अधिकार दिलाय, ह्या संविधानानं आम्हाला राहण्याचा खाण्याचं स्वातंत्र्य दिलंय, आमचं मत मांडायचं स्वातंत्र्य दिलंय. त्यामुळे हा देश हे काही कुणाच्या बापाची जहागीर नाही, हे राज्य कुणाच्या बापाची जहागीर नाही आणि ह्या आवेशात कुणी राहू नये की आम्ही सत्तेत आलो म्हणजे आम्ही काही करू शकतो. प्रत्येक वेळेला सत्ता बदलायची ताकद ही सर्वसामान्य मतदारामध्ये. म्हणून मी परत एकदा आपल्या सगळ्यांना सांगतो की अहमदपूरला आपला हक्काचा माणूस द्या आणि ह्या अहमदपूरचा निधी विकासाचा कोणी थांबू शकत नाही, कारण कायदा आहे. वित्त आयोगाचे पैसे तुमचे तुम्हाला येणार, त्यातले 50% तुम्हाला स्वच्छतेला घनकचरा व्यवस्थापनाला खर्चावं लागणार, नगर उत्थानचे पैसे तुम्हाला येतील, डीपीडीसीचे पैसे तुम्हाला येतील, अल्पसंख्याकचे पैसे तुम्हाला येतील, सामाजिक न्यायाचे पैसे तुम्हाला येतील. कारण हे पैसे लोकसंख्येप्रमाणे येतात, हे पैसे येणारच आहेत. फक्त चाव्या चांगल्या माणसाच्या हातात द्या, नाहीतर ज्यांनी 2 कोटी घालायचे म्हणतोय तो निवडून आला की 4 कोटी घालायचे बघेल. अशा माणसाच्या हातात जर चाव्या दिल्या तर परत आपण विकासापासून वंचित राहू. आणि मंत्री महोदयांनी काहीतरी भाषण केलं, मी टीव्हीवर बघितलं की आता कार्यकर्त्याची निवडणूक आहे आणि आता मी सगळ्या बँका रिकाम्या करणार आहे. चांगली गोष्ट आहे, बँका रिकाम्या करीत असले तर तिकडे काय येणार आहे घ्या, पण मतदान मात्र पंजा, तुतारी आणि मशालीलाच करा.
काय लय कष्टाचं नाही त्यांचं, बँकेतलंच काढून द्यायलेत ना, फुकटचाच माल आहे. कसं आहे, विकासावर कामावर ह्यांना मतं मागायचे नाही, ह्यांना जातीवादावर नाव बदलायचं याच्यावर मतं मागायचे आणि पैशाच्या मस्तीवर ह्यांना मतं मागायचे. तर ह्यांना आपल्याला दाखवून द्यावं लागेल, मत हे विकत भेटत नाही. मत हे आमचं मन आहे, आमचा स्वाभिमान आहे, हमारा ईमान है मत. वोट है क्या नहीं? ये बेचेंगे क्या आपण इन्शाल्लाह? तर हे आम्ही विकत नाही हे सांगायची वेळ आलेली आहे. आणि आपण सगळे देणार ना कलीम भाईला सोबत सगळ्यांना निवडून? एवढा कमी आवाज. देणार का निवडून? देणार का निवडून? मग मी घोषणा देतो, हात वर करून घोषणा द्या. घोषणा देताना ज्याचा हात खाली आहे शेजाऱ्याकडे लक्ष ठेवा. ज्याचा हात खाली आहे समजून घ्या, विरोधी पार्टीचा खबऱ्या आपलं काय चाललंय ऐकायला आला. छत्रपती शिवाजी महाराज की, महाविकास आघाडीचा, कलीम भाई तुम आगे बढ़ो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.